हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी मुगाची डाळ घेतली आहे. आपल्याला झटपट मुगाच्या डाळीचं वरण करणार आहोत. तर आपण आता डाळ स्वच्छ अशी धुवून घेऊया. तर पाहू शकता इथे मी दोन ते तीन पाण्याने डाळ स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. आता वरणासाठी लागणारं साहित्य आपण घेऊया. तर इथे वरणाला फोडणीला साहित्य घेतलं मी. इथे एक हिरवी मिरची उभी कट करून घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे, लसूण घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि एक टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. तर आता इथे गॅसवरती मी कुकर ठेवला आहे. तर यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे फुलले की यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे. ते ते मी चार ते पाच पाकळ्या लसणाच्या बारीक कट करून घेतल्या आहेत, त्या घालून घेतल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. जी हिरवी मिरची कट करून घेतली ती घालायची आहे. आता ह्याला एकदा हलवून घ्यायचं आहे. छोटा अर्धा चमचा यामध्ये हळद घालायची आहे. थोडंसं हिंग घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. आता हे एक मिनटं परतून घेतले. आता यामध्ये आपण जी मुगाची डाळ घेतली होती धुवून ती घालून घ्यायची आहे. तर सर्व डाळ आपण यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. जितपत तुम्हाला डाळ पातळ घट्ट करायची त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला. तर इथे मी दीड ग्लास पाणी घातलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. आता एकदा हे सर्व छान मिक्स करून घेऊया. आता कुकरचं झाकण आपण लावून याच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊया. चॅनलला अजून देखील लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तर इथे मी कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. आता आपला कुकर थंड झाला आहे. आता आपण झाकण खोलून पाहूया.
तर पाहू शकता आपलं वरण झालं आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही झटपट वरणाची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.